ST कर्मचाऱ्यांचा 2 दिवसांचा संप मिटलाय. मात्र आता गौरी गणपतीसाठी छत्रपती संभाजीनगर विभागाच्या निम्म्या 245 बस मुंबई आणि कोकणात पाठवण्यात आल्या आहे. यामुळे एसटीचा संप मिटूनही प्रवाशांचे हाल थांबले नाहीत. जिल्ह्यातून धावणाऱ्या अनेक बस रद्द करण्यात आल्याने प्रवाशांना पुन्हा खासगी वाहनांचा आधार घ्यावा लागतोय. एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाप्रमाणे वेतन द्यावे यासह विविध मागण्यांसाठी विविध कर्मचारी संघटनांच्या कृती समितीने 3 आणि 4 सप्टेंबर रोजी 2 दिवस संप केलाय. यात प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. खासगी वाहतूकदारांनी दुप्पट प्रसंगी तिप्पट भाडेवाढ करून अक्षरशः लूट केली आहे. 2 दिवसांच्या संपाच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी बैठक घेत वेतनवाढीची घोषणा केल्यानंतर संपाचा तिढा सुटलाय. त्यानंतर संपाच्या दुसऱ्या दिवशी रात्रीपासून कर्मचारी कामावर रुजू झाले. मात्र रात्रीतूनच छत्रपती संभाजीनगर विभागाने तब्बल 245 बस या मुंबई आणि कोकणसाठी पाठवल्या आहे. विभागाकडे एकूण 528 बस असून त्यातील निम्म्या बस आता कोकणाच्या सेवेत गेल्याने दोनही बसस्थानकातील अनेक बस फेऱ्या रद्द कराव्या लागल्यात. हतबल झालेल्या प्रवाशांना पुन्हा तिसऱ्या दिवशीही खासगी वाहतुकीची मदत घ्यावी लागली.